मुलगा आणि सून संतापले की जर आईने इथे अंगठ्याचा ठसा किंवा सही केली नाही तर काय होईल. आता त्यांना खूप काळजी वाटू लागली की पुढे काय करायचे. रात्री जेव्हा मालिनीताई झोपायला जात होत्या तेव्हा मुलगा आणि सुनेच्या खोलीतून आवाज येत असल्याचे ऐकू आले. ते पाहण्यासाठी गेल्या तेव्हा चौघेही जण एकाच खोलीत बोलत बसले होते. जर आई जिवंत असताना आपण हे सर्व आपल्या नावावर केले नाही तर तिच्या मृत्यूनंतर हे सर्व काही आपलेच होईल. त्यासाठी आता आईला मारावे लागेल. जेव्हा चौघेजण हे सर्व एकमेकांशी बोलत होते तेव्हा मालिनीताईंनी हे सर्व काही ऐकले आणि ऐकून त्या घाबरल्या आणि तिथून पळू लागल्या. पण दाराबाहेर असणारी फुलदाणी तिच्या हातातून पडली. आवाज ऐकून मुलगा आणि सून बाहेर आले. त्यांच्या आईला पाहून त्यांनी तिच्यावर झडप घातली. कोणीतरी तिच्या डोक्यावर हल्ला केला, कोणीतरी तिचे हातपाय बांधले आणि नंतर शेवटी तिचा गळा दाबून त्यांच्या आईची हत्या केली. नंतर सर्व कागदपत्रांवर त्यांच्या अंगठ्याचा ठसा घेतला. काही कोऱ्या कागदपत्रांवर त्यांच्या आईचा अंगठ्याचा ठसा घेऊन ठेवला आणि कागदपत्रांची नोंदणी देखील केली. त्यांनी घराचे कागदपत्रे आधीच तयार केली होती. पण तरीही ते विचार करू लागले की आता काय करायचं, या खुनाला साधारण मृत्यूमध्ये कसं रूपांतरित करायचं जेणेकरून कोणीही आपल्यावर संशय घेऊ शकणार नाही. दोन्ही मुलांनी त्यांच्या आईला तिच्या खोलीतील पंख्याला लटकवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळ होईपर्यंत वाट पाहिली. सकाळ होताच ते ओरडू लागले. लोक जमले आणि मुले त्यांच्या आईला पाहून रडू लागले. वडिलांच्या मृत्यूने आईला इतका धक्का बसला की तिने स्वतःचा जीव दिला. मुलीला आईबद्दल हे सगळं कळले तेव्हा तीही परदेशातून लगेच भारतात आली. तिचे वडील आधीच हे जग सोडून गेले होते. आता तिच्याकडे तिचा स्वार्थी भाऊ आणि वहिनींशिवाय कोणीही उरलं नव्हतं. भारतात पोचताच तिला समजले की ते तिच्या आईचा मृतदेह स्मशानात घेऊन जात आहे. दोनही भाऊ बहीण कीर्ती घरी येण्याची वाट देखील पाहू शकले नाही, म्हणून ती थेट स्मशानात गेली. तिथे पोचल्यानंतर तिच्या आईला पाहून ती ढसाढसा रडू लागली. तिला पुन्हा पुन्हा उठवण्याचा प्रयत्न करत होती. आई एकदा तरी उठ, माझ्याकडे बघ, माझ्याशी एकदा बोल आई. तिचे हृदय तुटत होते. शेवटी या जगात तिच्यासाठी कोणीच उरले नव्हते. इतकी गर्दी असूनही ती पूर्णपणे एकटी होती. तिला इतके मोठे दुःख सहन होत नव्हते. ती तिच्या आईला धरून जोरजोरात हंबरडा फोडत होती. मग कीर्तीची नजर तिच्या आईच्या हातावर पडली, ज्याच्यावर निळ्या शाईचे डाग होते. जणू कोणीतरी तिचा अंगठा स्टॅम्प पेपरवर जोरात दाबून ठेवला आहे असे वाटत होते. तिच्या आईच्या हातावरचे ते डाग पाहून कीर्तीला खूप विचित्र वाटले आणि ती आश्चर्यचकित झाली. ती मोठ्याने ओरडू लागली की नाही, माझ्या आईच्या मृतदेहाला कोणीही हात लावणार नाही.